नमस्कार मंडळी, हिंदू पंचांगानुसार दर महिन्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचा व्रत केला जातो. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या या चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणतात. या दिवशी बाप्पाला गणाधिप म्हणजे गणांचे स्वामी म्हणून पूजले जाते. हे व्रत विशेषतः आईने संतान प्राप्ती, दीर्घायुष्य आणि सुख समृद्धीसाठी केले जाते. विश्वास आहे की या दिवशी गणेश पूजा आणि चंद्रदर्शनाने जीवनातील सर्व बाधा दूर होतात आणि घरात आनंद येतो. यावर्षी 8 नोव्हेंबर 2025 वार शनिवार या दिवशी संकष्टी चतुर्थी व्रत आहे. चतुर्थी तिथी सुरू होते 8 नोव्हेंबर सकाळी 7:32 आणि समाप्ती आहे 9 नोव्हेंबर सकाळी 4:25. संकष्टी चतुर्थी दिवशी चंद्रोदय रात्री 8:42 वाजता आहे. व्रताच्या दिवशी गणेश चालिसा, संकटमोचन गणेश स्तोत्राचा पाठ किंवा अथर्व शीर्षाचे पाठ करा, हे शुभ आहे. संतान प्राप्तीसाठी दुर्वा चढवत संतान प्राप्त्यर्थ नमः म्हणून प्रार्थना करा. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी गूळ चण्याचा भोग लावा. संध्याकाळी मुख्य दरवाजावर दिवा लावा, हे शुभ फळ देते. धार्मिक विश्वासानुसार या दिवशी व्रत पूजा केल्याने जीवनातील कठीण अडथळे दूर होतात, सर्व कार्य सिद्ध होतात, गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात. हे व्रत मनोकामना पूर्ण करते आणि कुटुंबात सुख समृद्धी टिकवते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमचा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि नवीन आध्यात्मिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. जय गणेश. धन्यवाद.